जे आपण नाही बोलतो तेच आपण करता येईल. आज बसून लाईव्ह, आज उशीर झालाय त्यामुळे बसून लाईव्ह. उभं राहून.
काय करू?
नमस्कार, कोण लाईव्हला असतील तर नक्की मेसेज करा. आपली लाईव्ह उशीर झालाय लाईव्हला. एवढ्या उशीर आपली नसतं लाईव्ह, पण आज उशीर झाला आवरायलाच, त्यामुळे उशिरा लाईव्ह आहे. मेसेज करा, झालं का सर्वांचं जेवण जे लाईव्हला आहेत? कैलास दादा हाय, कुठून बोलता? झालं का जेवण? राजू दादा हाय. आज उशीर झाला लाईव्हला, एवढ्या उशीर आपली लाईव्ह नसतं, पण आज आवरायलाच मला उशीर झाला, त्यामुळे लाईव्ह आज आपली उशीर आहे. राजू दादा लाईक डन, धन्यवाद. तर नक्कीच लाईक डन करा सर्वांनी. आशिष दादा हाय, कुठून बोलता? कैलास दादा हो, झालं जेवण, ओके. आमचं पण, मी पण आत्ताच जेवण केलं आहे, कारण का भरपूर उशीर झाला आज, त्यामुळे लाईव्ह पण आपली उशीरच आहे. मगाशी घेणार होते आवरताना, पण कुठे जाऊ दे, आता पहिले आवरते. ओके मीनाक्षी ताई, ओके राजू दादा. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उभा राहून लाईव्ह नाही, भरपूर पाय दुखतात, कारण कंटिन्यू आपल्याला बोलायला लागतं उभं राहून, त्यामुळे आज खुर्चीत बसून लाईव्ह आपली. राजू दादा सर्वांना नमस्कार. कैलास दादा कर्जत रायगड, ओके ओके. मी पण रायगडचीच आहे, पण तिकड माझं माहेर रायगड आहे. रायगड मुरुड जंजिरा, रायगड मुरुड जंजिरा. अरुण दादा जय भीम, जय भारत, जय नमस्कार अरुण दादा, जय भीम, जय भारत, जय शिवराय. कुठून बोलता अरुण दादा? राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार. नमस्कार, मीनाक्षीताई बोलतात राजू दादा. कर्ज मनोहर दादा नमस्कार ताई, लाईक डन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनोहर दादा, जेवण झालं का? आज तुमच्या बहिणीची लाईव्ह खूप लेट आहे. एवढ्या लेट मी कधी घेत नाही, पण लेट आहे आज. लेट पण थेट. कृष्ण दादा, कृष्णा दादा का? कृष्ण दादा हाय. अरुण दादा जय भीम, जय भारत, जय शिवराय. अरुण दादा, जेवण झालं का? हनुमंत हनुमंत दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्हाला पण हनुमंत दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं का जेवण? कान्हाई छान नाव आहे. कान्हाई नाव आहे का? का आडनाव आहे? हाय राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ राजू दादा. मीनाक्षीताई, राजू दादा, मनोहर दादा नमस्कार. नाही समजलं अरुण दादा, चॅनलचं नाव आहे काही समजलं नाही. हाय आदेश दादा हाय, कुठून बोलता? XEEOES काय? श्री स्वामी समर्थ दादा, नाव सांगितलं तर बरं होईल. ज्यांची कोणाची चॅनल आहे तर नक्की कमेंट करा, नक्कीच चॅनलला भेट देईन तुमच्या मी, कारण का तुम्ही वेळ काढून माझ्यासाठी लाईव्हला येता तर नक्कीच तेवढा हक्क बनतं. तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा जाता जाता का होईना. गणेश दादा हाय, झालं का जेवण? Smart study education with okay. Hi दादा नमस्कार, श्वेताजीत लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे नवीन आले त्यांचं पण स्वागत आहे, जुने आहेत त्यांचे तर काही स्वागत असतंच. राजू दादा, आजचे सर्व व्हिडिओ छान ताई. तर हो, असंच असंच म्हणजे काहीतरी युनिक करायचं असतं आणि ते होतं. तर आजच्या व्हिडिओना बऱ्यापैकी भरपूर म्हणजे चांगले व्ह्यू वगैरे आलेत, तर धन्यवाद सर्वांचं सपोर्ट केल्याबद्दल. मनोहर दादा, कर्जतचे कैलास खडे, आपण कुठे राहायला आहात? मांडवणे का? हा, तर आमचे मनोहर दादा पण कर्जतचेच आहेत. लखन बनसोडे दादा हाय, नमस्कार, श्वेताजीत लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? कृष्णा दादा काय हाय हाय, नमस्कार, झालं का जेवण?
प्रफुल्ल दादा हाय. योगेश दादा, सांगलीमध्ये कुठे राहता? सांगलीमध्ये उरुण इस्लामपूर. धीरज दादा हाय. तुम्ही कुठे राहता सांगा नक्की. आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे श्वेताजीत MH 10. Video आवडला तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. धीरज दादा हाय. बाबासो बरकडे हाय दादा. जेवण झालं का सर्वांचं? कारण का भरपूर जण नवीनच आहेत. कैलास दादा गुडवन. हां हां, गावाचं नाव आहे का? पहिल्यांदाच ऐकलं आहे. अभिजित दादा हाय. झालं का जेवण? राजू दादा, मी इस्लामपूरकर. हो, आमचे राजू दादा इस्लामपूरकर आहेत आणि चांगला सपोर्ट, सर्वांनाच ते सपोर्ट करतात. बाबूराव दादा हाय. श्वेता हाय दादा, नमस्कार. झालं का जेवण? कैलास दादा, आपण म्हणजे हां, सांगली इस्लामपूर. राजू दादा हाय. बघा, दुसरे राजू दादा पण आलेत लाईव्हला. गुलशन दादा हॅलो हाय. जेवण झालं का सर्वांनी सांगा, कमेंट करा, कारण का झालंच असणार, कारण का मीच उशीर आले लाईव्हला. मनीषाताई, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का जेवण? धीरज दादा हाय. कृष्ण दादा हाय. बोला की कृष्ण दादा. अनिल दादा, काय ग, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? योगेश दादा, कोणता काय? मनीषा ताई लाईक डन ताई, धन्यवाद. लाईक करायला विसरू नका. जे नवीन आहेत, जुने आहेत, नक्की लाईव्हला लाईक करा आपल्या. गणेश दादा, लाईव्ह व्हिडिओ करून काय फायदा होतो? मी पहिल्यांदाच लाईव्हला आहे. तुमचं चॅनल आहे का गणेश दादा? असेल तर तुम्हाला ऑप्शन आला असला तर तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. सबस्क्राईब वाढतात, प्लस टाईम वॉच व्ह्यू वाढतात, त्यामुळे घेते मी लाईव्ह. आणि बाकीचं ती गोष्ट वेगळीच झाली, पण ज्या वेळेस आपले जे आपल्याला सबस्क्राईब करतात, तर बहुतेक वेळेला असं होतं की लाईव्हला म्हणजे कमेंट, एखाद्या व्हिडिओला कमेंट करतात की हाय ताई, तुम्ही कुठून बोलता काय, असे प्रश्न असतात आपल्या यूट्यूबरचे म्हणजे फॅमिलीचे. मग त्यांना असं लाईव्हला व्यवस्थित उत्तर देता येतं, त्यामुळे लाईव्ह बरी पडतं. दुसरं काय नाही, याच्यासाठी लाईव्ह घेतो आम्ही. आणि ब्लॉग वगैरे बनवायला म्हणजे टाईम वगैरे असेल नसेल, लाईव्ह कशी सर्वांशी आपल्याला बोलता येतं. हनुमंत दादा, हो ताई, जेवण झाले आहे. मी लातूरहून बोलत आहे. हो का हनुमंत दादा? आमच्या मनीषाताई पण लातूरच्याच आहेत, आहेत त्या लाईव्हला आता. राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार. रवींद्र दादा, जेवण झाले का ताई? हो, तुमचं झालं का? ज्योतिताई हाय. तुमचं चॅनल असेल ज्योतिताई, नक्की कमेंट करा. झालं का जेवण? ममताताई हाय. माझ्या मैत्रिणीचं पण नाव ममता आहे, मला वाटलं तीच आली का काय. झालं का जेवण? गुलशन दादा, हुआ हमारा लंच, आपका हो गया गुलशन भैया? योगेश दादा, चिकुर्डे, हां, नाव ऐकून आहे चिकुर्डे, पण नाही कधी गेली वगैरे नाही. नवनाथ दादा हाय ताई, नमस्कार नवनाथ दादा. झालं का जेवण? मनीषा ताई नमस्कार. राजू भैया, ममताताई बोला की. मनोहर दादा ओके ओके गुड वन. मी भिवपुरी टाटा पॉवरमध्ये राहायला होतो, शाळा गवळेवाडी. Okay okay. एकच कृपया सर्वांना मी सांगते, मी एकच मेसेज करू नका, मला बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात. तर एकच व्यक्ती एकच मेसेज करत जाऊ नका, मग हाईडच करेन मी, कारण का मला बाकीचे पण रिप्लाय द्यायचे असतात. कारण का आधीच म्हणजे कंटिन्यू आम्हाला 15 मिनटं बोलायचं असतं सर्वांसोबत, सर्वांचे रिप्लाय द्यायचे असतात. तर एकच मेसेज करू नका, जो करल तो ब्लॉकला जाईल किंवा हाईड केला जाईल. अजित दादा हाय, झालं का जेवण? जाहेद दादा नमस्कार, तुमचं पण चॅनल आहे वाटतं, तर नक्की कमेंट करा दादा, झालं का जेवण? ज्योतिताई ताई जेवण झालं का? तर हो झाले, आज आवरून बसून लाईव्ह आहे, नाहीतर रोज माझी उभे राहून म्हणजे अशी उभी राहून लाईव्ह असते किचनमध्ये, पण आज आवरून लाईव्ह घेतले. प्रवीण दादा कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात सांगा. पौर्णिमाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ पौर्णिमाताई. मग काय पारायण वगैरे आहे की नाही? माझा चालू आहे, तुमचा आहे की नाही? मनीषाताई हो ताई जेवण झालं. Okay okay. गुलशन दादा हिंदी बोलिए प्लीज़. ओके, आप हिंदी में मैसेज कर लो, मैं हिंदी में बात करूँगी आपसे. जाहिद दादा हॅलो हाय. ज्योतिताई ताई मी कोण आहे ओळखा. ज्योतिताई तुम्ही नाव चेंज केलं आहे चॅनलचं, प्लस DP पण चेंज केलात. मी तुमची मागाशी व्हिडिओ बघितलेला, त्यात तुमचं DP वगैरे चेंज होतं, ओळखलं मी तुम्हाला.
बोलला.
प्रल्हाद दादा हाय, महेश दादा हाय, रवींद्र दादानी मेसेजेस डिलीट केला आहे. तर स्वागत आहे सर्वांचं. योगेश दादा ताई झाले का जेवण? हो माझं झालं, तुमचं झालं का? मनीषा ताई नमस्कार, यूट्यूब फॅमिली. तर आमच्या मनीषा ताईंचा पण चॅनल आहे, तर नक्की सपोर्ट करा त्यांना पण. असतात खूप छान व्हिडिओ त्या पण करतात, लाईव्ह वगैरे असते, तर नक्की सपोर्ट करा. ज्या माझ्या ताई आहेत, दादा काका लाईव्हला जे आहेत त्यांना नक्की सपोर्ट करा सर्वांनी. गणेश दादा माझा चॅनल नाही, मी एक व्हिडिओ बघितला नाही, पण आता तुमच्या चॅनलवरील व्हिडिओ बघेल. हा नक्कीच गणेश दादा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण का सपोर्ट महत्त्वाचा आहे तुमचा. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. आमचे राजू दादा इस्लामपूरचे आहेत आणि ते सर्व बहिणींच्या म्हणजे ताई आहेत नवीन जुन्या, त्यांच्या सर्वांच्या लाईव्हवर असतात आणि फुल सपोर्ट असतो सर्व ताईंना. सचिन दादा जेवण झालं का? हो झालं, तुमचं झालं का दादा?
आशुताई जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आशुताई नमस्कार, आपलं स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. तर पहिल्यांदा आलात, नक्की व्हिडिओ बघून जावा, आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. विशाल दादा जय महाराष्ट्र, झालं का विशाल दादा जेवण? आरतीताई हाय ताई, नमस्कार. आरतीताई जेवण झालं का? नाही नाही, मी ओळखलं, परत निरखून बघितलं की हा ज्योतिताईंचा चॅनल आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला उत्तर दिला. ते बघितलं होतं मी, दुपारीच बघितलं होतं की DP पण चेंज केला आहे, नाव पण चेंज केलं आहे. पण आता एवढी जण मेसेज आहेत की एवढं लक्षात आलं नाही, परत लक्षात आलं, त्यामुळे रिप्लाय तुम्हाला तसं दिलं आहे. गुलशन दादा bye, good night. Okay Gulshan भैया गुड नाईट, टेक केअर. आरतीताई झालं का जेवण ताई? हो, जेवण होऊन निवांत बसलंय. अजय दादा शिल्पाताई नमस्कार ताई, नमस्कार अजय दादा शिल्पाताई, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. झालं का जेवण? नवनाथ दादा हो झालं, मी दूध पोळी खाल्ली ताई, तुम्ही काय खाल्लं? तर आज फ्लावर बटाटा भाजी होती, आंब्याचा आमरस, चपाती आणि जिरा राईस. राजू दादा आरतीताई नमस्कार, आरतीताई नमस्कार. राजू दादा, राजू दादा शिल्पाताई नमस्कार. आज नव्हती लाईव्ह आहे की नाही अजय दादा तुमची? अजय दादा शिल्पाताई लाईव्ह नव्हती. ज्योतिताई माझ्या लाईव्हला आता सर्व हां या आता. ओके ओके ठीक आहे, घ्या लाईव्ह, येतो आम्ही. अजय दादा शिल्पाताई नमस्कार, राजू दादा नमस्कार करतायत. तर ही आमची फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली. गावडे दादा, देवदास दादा, रामकृष्ण हरिताई श्वेताताई, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ देवदास दादा, अजय दादा शिल्पाताई, दोघांची पण नावं घेते कारण का दोघं पण बघत असणार तुम्ही. जेवण झालं का ताई? तर हो जेवण झालं, तुमचं झालं? राजू दादा रुद्र झोपला का? तर हो, दवाखान्यातून यायला उशीर झाला, त्यामुळे तो पण कंटाळाच होता, झोपला तो, जेवला आणि झोपला. अजय दादा शिल्पाताई रामकृष्ण हरी गावडे दादा. तर आमच्या अजय शिल्पा ब्लॉग असं दादांचं चॅनल आहे, सर्वांना सपोर्ट करतात ते. आणि त्यांचे आता 60+ के झालेत सबस्क्रायबर्स, 60,000पेक्षा जास्त. तरी पण ते सर्वांना सपोर्ट करत असतात, सर्वांना माहिती वगैरे काय असे असलं तर बिनधास्त सांगतात. तर खरंच धन्यवाद अजय दादा शिल्पाताई, सर्वांना सपोर्ट करतात, तुम्हाला पण सर्वांचा सपोर्ट असणार आहे कायम, आमचा तर आहेच. ज्योतिताई ताई लाईक डन बाय. ओके धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. येईन मी पण लाईव्हला, कारण का आता काय आवरलं आहे, त्यामुळे लाईव्ह अटेंड करेन मी. अजय दादा शिल्पाताई गावडे दादा झालं का जेवण? मनोहर दादा उपस्थित सर्व ताई व दादा यांना मनापासून नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांकडून आमच्या सर्वांकडून पण मनोहर दादा श्री स्वामी समर्थ आणि मनापासून नमस्कार. देवदास दादा सविताताई रामकृष्ण हरी.
सविताताई, सविताताई आल्यात कुठं लाईव्हला? नाही ना? शिल्पाताई का? हां, शिल्पाताई बोलायचं असेल बहुतेक. अजय दादा, शिल्पाताई, राजू दादा जेवण झालं का विचारतायत. राजू दादा बाय बाय, 100% चाललेत लवकर वाटतं राजू दादा. प्रश्न आलेत तुम्हाला, अजय दादा विचारतायत. दानियल काय मंदा हाय, झालं का जेवण ताई? मंदा ताई म्हणजे मुलीचंच नाव असणार आहे. झालं का तुमचं जेवण? राजू दादा झालं का ताई जेवण? कोणाचं, माझं की शिल्पाताईंचं? अजय दादा, शिल्पाताई, कर्जत दादा नमस्कार. मनोहर दादा तुम्हाला नमस्कार करतायत. चला तर आम्ही जाणार आहोत बॅक. आहे ते मेसेज वाचणार आहे. मनीषाताई, ताई आता कोल्हापूरला यायचा विचार चालू आहे माझा. हो का? नक्की या, नक्की या मनीषाताई. जेव्हा याल तेव्हा नक्की सांगा मला. असे पण न सांगता आले तरी चालेल, पण या, नक्की या. सर्वांनी या, जेवढी आपली फॅमिली आहे त्यांनी नक्की या. देवदास दादा, शिल्पाताई आज उपवास आहे, एकादशी. हां हां, आज एकादशी आहे बरोबर. अजय दादा, शिल्पाताई खरं मनापासून धन्यवाद ताई साहेब. धन्यवाद अजय दादा, शिल्पाताई तुमचं पण धन्यवाद. कारण का खरंच अशी माणसं कमी असतात सपोर्टिंग. अजय दादा हो, गावडे दादा माझा 9 दिवस उपवास आहे. ओके ओके, कसला उपवास अजय दादा? म्हणजे कशासाठी असं उपवास? आम्ही आता पारायणला बसलो, तुमचा उपवास म्हणजे कसला असतो सांगा आम्हाला. कलंदर दादा नमस्कार. नमस्कार, झालं का जेवण? आता आहेत ते मेसेज वाचणार आहे, बॅक जाणार आहे, कारण का 10 मिनिटाचेच लाईव्ह घेणार होते, जास्त टायमिंग होत चाललं आहे. तर आहेत त्यांचे मेसेजचे रिप्लाय देत आहे. अजय दादा, दाजी कुठे गेलेत ताई? तर आहेत ते बाहेर आवरायला लागलेत, आवरायला लागलेत. शबानाताई जेवण झालं का तुमचं? तर हो हो झालं आमचं, तुमचं झालं का? कुमार दादा, ताई गाव कोणतं तुमचं? सांगली इस्लामपूर. चला तर मेसेज सर्वांचे वाचलेत, घ्या सर्वांनी काळजी. सर्वांना श्री स्वामी समर्थ, बाय. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं जसं मला सपोर्ट करतं तसे बाकीच्या पण ताई आमच्या नवीन आहेत, त्यांना नक्की सपोर्ट करा सर्वांना. आणि जे कोणी नवीन लाईव्हला असतील त्यांनी नक्की कमेंट वगैरे करा आणि न विसरता आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना good night. Shri Swami Samarth, bye bye.